मी ज्ञानेश्वर गायके यांच्या पेरणी या काव्यसंग्रहाचं आज प्रकाशन होत आहे. ज्यांच्या हस्ते होत आहे ते आदरणीय ख्यातनाम साहित्यिक समीक्षक आदरणीय मुलाटे सर, या सोहळ्याचे अध्यक्ष वैकुंठ जाधव, या व्यासपीठावर शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित असलेले आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विजयजी भोसले सर, टिफनकार doctor Shivajirao Hushe sir, doctor Zade sir आणि जिजामाता शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव. खरं म्हणजे ते मी दोन तीन वेळेस ऐकलं त्यांचं बोलणं, इथे आता बोलताना ते ते उत्तम वक्ते किंवा व्याख्याते असून निश्चित ते त्या धाटणीचे आहेत आणि उत्तम मांडणी करतात. त्यांनी करा विचार थोडा व्याख्यान देण्याचा.
आता सुरू करतील सर, पण ते आमच्यासाठी थोडे बाजूला राहा.
असे जाधवजी आणि उपस्थित बंधू आणि भगिनी, मला पेरणीवर भाष्य करायचे आहे. तत्पूर्वी ज्ञानेश्वर गायके हा जो कवी आहे हा कन्नडच्या मातीतला कवी आहे, इथल्या संस्कारात वाढलेला कवी आहे. आणि कसं असतंय की ज्या वातावरणात, ज्या परिस्थितीत, ज्या भौगोलिक वातावरणामध्ये, संस्कारामध्ये माणूस लहानचा मोठा होतो, जन्मतो, उभा राहतो, मोठा होतो, हे सगळं होत असताना या प्रक्रियेत तो त्या संस्काराने संस्कारित होत असतो हे निश्चित आहे. त्याने किती ते झटकले, झटकून टाकले तर झटकून टाकता येत नाही. ते संस्कार मूलतः बिंबलेले असतात आणि ते संस्कार घेऊनच तो मोठा होतो. भलेही त्याचं परिमार्जन करावं लागतं, समोर मोठा झाल्यानंतर काही गोष्टी बाजूला साराव्या लागतात, काही दुरुस्त कराव्या लागतात, पण त्या संस्कारातला तो संस्कार टाकता येत नाही. आणि असा या कन्नडच्या मातीचा संस्कार घेऊन उभा राहिलेला हा कवी आहे. आणि म्हणून या सगळ्या परिसरामध्ये, ह्या सगळ्या वातावरणामध्ये त्याला त्या ज्या पूरक गोष्टी भेटल्या, म्हणजे आता त्याची सगळी कविता उभी राहिली आणि नीटनेटकी उभी राहिली की मला असं वाटतं तिफनचं त्याचं पूर्ण त्याचं योगदान आहे. तिफन ह्या चळवळीमध्ये तो गेला आणि तिथून त्याच्या कवितेनं उभारी घेतली, त्याला नावलौकिक असा मिळाला. डॉक्टर शिवाजीराव हुशे आहेत, हे महाविद्यालयात रुजू झाले आणि मला असं वाटतं महाविद्यालयात विचाराची खुमखुमी असलेला माणूस आला की मला असं वाटतं माझ्याशी गाठ त्याची निश्चित व्हायची. आणि ती पहिली गाठ पडली आणि त्यांनी हा संकल्प बोलून दाखवला की आपण तिफन हे त्रैमासिक सुरू करायचं आणि ते ह्या ग्रामीण भागात राहणारी जी वंचित माणसं ज्यांना व्यासपीठ नाही, कविता आहे, कवी आहे, ताकदीचे कवी आहेत, चांगले कवी आहेत, पण मग त्याच्यासाठी मी ते हे सुरू करतोय. आणि मग मला असं वाटतंय त्या त्यासाठी त्याच्या बांधणी, तिफनच्या बांधणीसाठी माझ्यासारख्यानं दोर दोरखंड पुरवले हे मात्र निश्चित आहे. आणि ती बांधणी झाली आज सबंध महाराष्ट्रभर तिफन ह्या चळवळीचं प्रसार आणि प्रसार झालेला आहे आणि अनेक नामवंत कवी लेखक निर्माण झाले. त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं योगदान काय असेल तर कन्नड तालुका हा कवितेचा तालुका म्हणून आता ओळखल्या जाऊ लागलेला आहे. आणि म्हणून या तिफनच्या चळवळीमध्ये तयार झालेला हा कवी आहे आणि याच्या कविता आहेत. त्याची पेरणी महाराष्ट्र शासनानं त्याला अनुदान दिलं, पहिलाच कविता संग्रह आहे आणि ही कविता त्यांनी लिहिली आहे, त्याचं हे प्रकाशन आहे. आता कविता काय आहे म्हणजे भाषाशास्त्री किंवा काव्यशास्त्रानं त्याच्या कवितेकडे पाहू नये, कारण आता तर ही मान्यताच आहे, जसं राज्यमान्यता मिळाली असं म्हणतात, पण त्याची कविता आहे, कवितेचा संग्रह आहे, कवितेचं पुस्तक छापलं आहे, तो बोलतो ती कविता आहे, लोक ऐकतात ती कविता म्हणूनच ऐकतात. आणि म्हणून आता कविता ती कशी असावी काय असावी याला याच्या भानगडीत फार जाऊ नये, पण त्याची जी अभिव्यक्ती आहे ती अभिव्यक्ती कुठल्या जातकुळीची आहे हे हे बघितलं पाहिजे. आणि त्याच्या कवितेबद्दलचं भाष्य करत असताना मी या दोन गोष्टींकडेच बघणार आहे. मी काव्यशास्त्राच्या अंगानं बिलकुल जाणार नाही, त्याचं मला फारसं घेणं देणंही नाही. मला घेणं आहे त्याची कविता जी आहे ती समाजात कशानं आली, कशा स्वरूपाची आलेली आहे. तर हा जो कविता संग्रह आहे, हा कविता संग्रह याच्यामध्ये ऐंशी कविता आहेत. त्या निमित्तानं बरं झालं मी सगळ्या कविता वाचता आल्या, मला ते वाचन करता आलं. त्याचं किती आकलन झालं हे मला माहीत नाही, पण मी वाचल्या आणि त्या ज्या ज्या मला वाटलं त्याच्याबद्दल मी आता इथं भाष्य करणार की एक गोष्ट निश्चित माझ्या असं लक्षात आली की या याच्या एकूण ऐंशी ज्या कविता आहेत या सगळ्या कवितांची दातकूळ ही गाव, गावगाडा, माती, शेती, आणि त्याच्या अनुषंगाने निर्माण झालेले सगळे प्रश्न अगदी नात्यागोत्यापर्यंत एवढं सगळं हे केंद्रभूत आहे. या ह्या कुळ जातीतली जातकुळातली ही सगळी संबंध ऐंशीच्या ऐंशी कविता त्या ह्या जातकुळीमधल्या आहेत. आणि म्हणून ह्या ह्या वातावरणात इथली संस्कृती असेल, इथले अनेक प्रश्न असतील, शेतकरी असेल, बाप कष्ट करणारा बाप असेल, कष्ट करणारी माय असेल, याचे आणि मग त्या गावाभोवती सगळं, मग ते गाव कसं असेल तर मग वैभवशाली गाव आहे तर भंगलेलं गाव आहे. गावाचं भंगलेपण त्या कवितेमध्ये आहे. माणसाचं माणूस पण जिथे जिथे त्याला दिसते तिथं खंगलेला माणूस आहे, माणसाचं खंगलेपण हे तो कवी शोधतो आहे. आणि अशा या सगळ्या बिंदूंना घेऊन कवीनं आपली सगळी मनोभूमिका यामध्ये मांडली आहे. मला असं वाटतंय ही कविता जी आहे, ज्ञानेश्वराची कविता आहे, ही गाव पांढरी आणि शिवार रानाच्या शेतीतल्या मातीशी इमान राखणारी कविता आहे. हे इमान राखून कवीनं आपली कविता केली, सादर केली, आपलं म्हणणं मांडलं आहे, तो काव्यातून मांडलाय. या कवितेला संबंध कविता जेवढ्या ऐंशी कविता आहेत त्याला या काव्यसंग्रहाला एक सूर आहे. त्या गेय या अर्थानं म्हणत नाही, पण कवितेला काव्यालाही एक सूर असतो, आपल्या मांडणीला एक सूर असतो, आपल्या म्हणण्याला तो सूर असतो. आणि हा सूर कोणता आहे तर हा कवी काय करतो की या काळ्या पांढऱ्या मातीचं हसू आणि त्याचे हसूही टिपत चालतो. या काळ्या माती पांढऱ्या मातीच्या सगळ्या आसू आणि आसूंना टिपत चालतो, सगळ्या तो बारकाईनं शोधत चालतो, त्याच्या त्याच्यामुळे निर्माण झालेले प्रश्न पाहत चालतो, निर्माण झालेली परिस्थिती तो पाहत चालतो. आणि हे टिपत टिपत चालत असताना कृषी केंद्रित समाज मनाचा तो सूर आवळतो. कृषी केंद्रित समाज म्हणजे आहे त्याच्या त्या सुरानं त्याची सगळी कविता चालते. म्हणजे त्याच्या त्या त्याला केंद्रभूत मानून ठेवून त्यांना त्याच्यामुळं घडणारे सगळे जे बदल असतील, घडणारं सगळं जे वातावरण असेल, घडणाऱ्या सगळ्या घटना असतील, त्या घटनांची मांडणी तो अभिव्यक्ती करत असतो, त्या सुरात तो करत असतो. आणि म्हणून मला असं वाटतंय ही याची जशी त्याच्या अनुभूत व्यथावेदना त्यामध्ये जशा आहेत तसाच तो या सगळ्या सुराला एक ठेका तो देत असतो, ज्याला ताल असं म्हणू आपण. तो ताल तो आहे आणि ठेका जो आहे तो ताल म्हणजे उद्देशाच्या अर्थाने घ्यावा, संगीतातला ताल घेऊ नये. तर ते ताल आणि ठेका जर देत असेल तर त्या ठेक्यावर याची कविता कुठं जाते, तर गावाचं वैभव, गावाचा एकोपा आणि राष्ट्रीय एकात्मता निर्माण करणारा ठेका घेऊन याची कविता म्हणजे पुढे येत आहे. आणि म्हणून मी अभिनंदन करतो सर खरंच की फार सुंदर सुंदर साऱ्या कविता वेगवेगळ्या विषयांना घेऊन, पण कृषीप्रधान कृषीप्रधान संस्कृतीच्या मानवी सुराला साजेल आणि त्याला तो न न सुटू देता, न पकडू देता तो सबंध क कविता संग्रह आपल्यासमोर आणतो आहे. आणि म्हणून त्याच्या सगळ्या कवितांची जातकूळ आपण बघितली आणि म्हणून ही कविता जी आहे ती ही याची कविता बापाच्या कष्टाची कविता आहे. याची कविता आसमानी सुलतानी संकटाची कविता आहे, हे तो कुठं विसरत नाही. आणि ही ही याची याची कविता जी आहे ही गावाच्या गावपणाची कविता आहे, गावाच्या वैभवाची कविता आहे, त्याच्या भंगलेपणाची कविता आहे, त्यांच्या खंगलेपणाची कविता आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट शेतकऱ्यांच्या व्यथावेदना व्यक्त करणारी कविता आणि त्याचबरोबर अतिवृष्टी असेल, म्हणजे हे हे प्रश्न सगळे कृषी केंद्रित समाजमनाचे सगळे प्रश्न आहेत. म्हणजे अतिवृष्टी होत असेल तर अवर्षणही येतं, म्हणजे मग त्याला त्या आभाळाला पडत्या पावसालाही म्हणावं लागतं की हे बाबा जरा सांभाळून पड. म्हणजे अतिवृष्टी अतिपुराणंही नुकसान होतं, अवर्षणग्रस्तता निर्माण झाली तर त्यांनाही नुकसान होतं. आणि हा सबंध शेतकरी जो कष्टकरी आहे, कष्टकरी बाप जो आहे तो तो पेरणी करताना त्याचे पेरणी म्हणजे एखाद्या घरात उत्सवच असं होतो, उत्सव चालू राहतो की पेरणीची लगबग पेरायचं तर बाबा ओरडून सांगा, अरे हे दिवसभरात झालं पाहिजे, एवढ्या वेळात ते एवढं झालं पाहिजे, चिल्ले पिल्ले सगळे कामाला लागतात. सगळं असं असं म्हणतात की घरात मौते झाले तर ते पेरणीच्या वेळेला झाकून ठेवावं लागते आणि पेरणीला जावं लागतं. एवढा एवढं त्या पेरणीचं महत्त्व आहे. आणि मग हा हा सगळा कवी जो आहे हा कवी एकूण सगळ्या ज्या कविता आहेत हे त्याच्या मला असं वाटतं मी एक चार पाच शब्दांमध्ये सबंध कवितेचं सारं रान जे आहे हे रान त्यानं प्रकट करताना, रान म्हणजे त्याच्यातले सगळे घटक जे आहेत, प्रश्न जे आहेत, समस्या ज्या आहेत, त्या समस्या असतील, आनंदाचे असतील क्षण, दुःखाचे असतील, हे सगळं एका मला ते फार भावलं की आता ते काय म्हणतो कवी, आता गावासारखं गावात कुठं काय राहिलं, आता गावासारखं गावात कुठं काय राहिलं, गाव पण तर केव्हाच हरवलं, बाकी तेवढं गाव राहिलं. म्हणजे आता मला सांगा, या एवढ्या चार पाच सहा शब्दामध्ये अख्खी समस्या, अख्खे अख्खे प्रश्न अख्खं अख्खं त्याचं ते वर्तन जे आहे, समाज वर्तन जे आहे, त्याच्या त्याच्या भोवतालचं सगळं जे विश्व आहे, अख्खं विश्व उभं करून टाकतो तो. शब्द चार पाचच आहे, पण आता जर गाव पण शिल्लक नाही याचं चिंतन आहे, याची चिंता आहे त्याच्यामध्ये. आणि नुसती चिंता नाही तर चिंतनही आहे. आणि मग चिंतन असेल तर मग नदीला येणारे पूर जास्त झालेत का कमी झाले, पाऊस कमी पडतो का जास्त पडतो, ही आवर्षणग्रस्तता कशामुळे होते. आणि म्हणून तो त्याच्यात त्याच्याच प्रश्नाचं अशी मांडणी करत असताना कधी असं चुकून म्हणून देतो, नेमकं चुकलं कोण, नदी का माणूस? म्हणजे हा नुसतं नदीपुरता नाही तर निसर्गाचे सगळं सर जो बदल आहे तो माणसानं घडवून आणलेला, हे हे कबूल करून टाकतो कवी की माणसानं घडवून आणलेले. आणि म्हणून नेमकं चुकलं कोण, नदी का माणूस? शोध यातला घेतो आहे चुकलेला माणूस. ह्या माणसाच्या माणसाने खास म्हणजे आमचे डॉक्टर शिवाजीराव होसे सुकनाबाईचं आंदोलन करतायत आणि प्रचंड मोठं आंदोलन त्यांनी, आणि त्या फार यश आलं की सरकारला त्याची दखल घ्यावी लागली आणि नद्यांचं रुंदीकरण करणं, ते वाळू उपसा बंद करणं, अशा अशा अनेक गोष्टी सरकारला करणं भाग पडलं. आणि म्हणून हे याचे हे जे निसर्गावर जो आपण मात करण्याचं माणसाची जी प्रवृत्ती आहे, म्हणजे आमच्याकडे खूप बदल झाला, यंत्र तंत्र मंत्र या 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 आधारानं समाजामध्ये बदल झाला, परिवर्तन झालं, वेगवेगळे बदल आम्ही स्वीकारले. कवीही या या सगळ्या कवितांमध्ये आणि त्याच्या सगळ्या भावविश्वामध्ये तो तो याचा हा झालेला बदल जो आहे, आधुनिकतेचा बदल आहे, तो स्वीकारतोच आहे. त्याचा त्याचा त्याला वावगं नाही किंवा त्या त्याचा इन्कारही तो करत नाही. पण झालेल्या बदलांमध्ये भावनिकता हा जो विषय आहे, भाव विश्व त्याचं जे आहे, त्याचं जे नातं आहे किंवा माणसांमध्ये हे झालेलं तुटकतोडपणा जो आहे, हा याच्याबद्दलचं त्याचं त्याला चिंता वाटू लागली. आणि कधी कधी मग असं तो पूर्वी वडिलांचे वडिलांना शेतात गेले की घरून फोन यायचा, आवरलं का, आले का, कसं झालं का काम, लवकर या, पाणी पावसाचे पाऊस उठलाय, आभाळ उठलंय, लवकर या. मग आता आता तो तो म्हणजे हा फोन, आता फोनहून बोलणं हा जो बदल आहे, हे हे जे तंत्रज्ञान आलेलं आहे याचा स्वीकार करतोच आहे. पण त्यातलं गमक कवीचं असं आहे की मला खूप गंमत वाटली, त्यांना आश्चर्य असं वाटलं की तरी का कुणास ठाऊक, हे सगळं असल्यावर हे बरं का, हे सगळं आहे, तरी का कुणास ठाऊक राहिले नाही ओठ पावलांना पूर्वीसारखी, सूर्य मावळला तरी घरट्याच्या पाऊल वाटेवरती. काय काय झालंय असं? मग लेकीचा लाड किती आहे की लेकीचं लेक पण ती घरातली लक्ष्मी आहे, तिच्या पावलानं लक्ष्मी आली, एवढी लाडाची लेक. आता हे हे जे नातं आहे, नात्यातले जे सगळे बदल होत आहेत, म्हणजे आता बहिणीला दिवाळी स्टँडवरून द्यायची, आपल्या स्टँडवर तिथं पाठ पाठवून द्यायचं, म्हणजे हा हा सगळा जो बदल आहे. म्हणून आणि हे नातं जे आहे प्रत्यक्ष म्हणजे संवाद करणं जो आहे, संवाद जो माणसाचा संवाद आहे, माणसा माणसातला प्रत्यक्ष संवाद आहे, हा संवाद या संवादानं तो संवाद कमी केला, याचं चिंता त्याला आहे की हे हे नातं हे वाढीस लागलं पाहिजे. ही जी संस्कृती आहे ही माणसांना जोडण्याची आहे. आणि मग याचं भंगलेलं जे गाव आहे हे गाव उभं करण्याची चिंता या कवीला आहे. त्याच्या अडचणी अनेक आहेत, त्या तोही मान्य करतो, पण त्याला उभारी देणारी माणसंही या याच्यामध्ये या जगामध्ये आहेत, त्याच्या अवतीभोवती आहेत, ती उभारी देत आहेत. मगाशी मान्य केलं त्यांनी किंवा तिफणनं सगळं मला पाठबळ दिलं आणि तिफणमुळं मी असा उभा राहिलो. आणि मग म्हणून अशी उभारी देणारी माणसं आहेत ते कमी असते. आणि म्हणून तो असं म्हणतो की अशी भेटली माणसं वादळाशी भिडणारी, म्हणून सिद्ध आता घेण्या गरुड भरारी. म्हणजे गरुड भरारी घेण्यासाठी ज्या माणसांची गरज आहे ती माणसं आहेत, नाहीत असं नाही, आहे, पण ती संख्या वाढली पाहिजे. ती संख्या ज्या दिवशी वाढेल त्या दिवशी आमचं हे बंगले पण जे आहे हे मला सुख देईल, पुन्हा गावाला गाव पण येईल, पुन्हा वैभव वाढेल, पुन्हा गाव उभा राहील, आमचा परिसर उभा राहील, तालुका उभा राहील, जिल्हा उभा राहील, प्रांत उभा राहील, राष्ट्र उभं राहील. आणि हा एकोप्याचा जो सगळा समतेचा संदेश आहे. मला गंमत अशी वाटली की मास्तर होता होता राहिलेला हा कवी बुद्ध व्हायला चाललाय. मास्तर होता होता राहिलेला ज्ञानेश्वर आता बुद्ध होऊ इच्छितो, बुद्ध व्हायला निघलाय. काय काय चिंतन असेल त्याचं, काय काय असेल, बुद्धाची काय मांडणी आहे की बुद्ध मानवी जीवनाच्या दुःखाचं कारण शोधतो आहे.
आणि काय कारण आहे मानव जीवनाच्या दुःखाचं? तर अज्ञान आहे. आणि मग हे अज्ञान जर असेल तर हे अज्ञान दूर केल्याशिवाय तुम्हाला सुखी होता येणार नाही. आणि ते दूर व्हायचं असेल तर मग त्याचे काही मार्ग आहेत, उपाय आहेत त्याचे, ते उपाय स्वीकारले पाहिजे. म्हणजे बुद्धानं ते त्यांनी सांगल्यात की त्या पारमिता आहेत, है का, पंचशिलाचे आहेत, हे हे मार्ग त्यांनी सांगितले. करुणा आहे, प्रेम आहे, आपुलकी आहे, दया आहे, क्षमा आहे, शांती आहे, ह्या ह्या सगळ्या गोष्टी स्वीकाराव्या लागतील. पण याची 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 वाट जी आहे, तर बुद्ध व्हायचंय म्हणजे काय व्हायचंय असा असा प्रश्न मलाही पडला होता. पण मला असं वाटतंय त्याला बुद्ध व्हायचंय म्हणजे स्वतःतलं स्वतःतलंच अज्ञान दूर करून सज्ञान समाज उभा करण्यासाठीचे माझ्यापासून सुरुवात करायची, असं असं त्याचं असलं पाहिजे. अपदीप भव, स्वयंप्रकाशित होणं, आपण आपला आपले प्रश्न आपण सोडवायचे, आपण तेवढं समर्थ होणं, आणि हे हे सामर्थ्य जे आहे हे सामर्थ्य. आणि म्हणून त्यांनी अगदी ज्ञानेश्वर ते शिवराय परंपरे पर्यंतची जी समतेची परंपरा जी आहे ही आंबेडकरांची जोडली संविधानाच्या माध्यमातून. म्हणजे भीमा तुझ्यामुळे हे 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 सगळं ही परंपरा जी आहे ही उज्ज्वल झाली, ही मोठी झाली, सिद्ध झाली. जी जी ज्ञानेश्वरांना समता आणायची होती, जे एकनाथांना समता आणायची होती, जी तुकारामांना समता अपेक्षित होती, ती समता प्रत्यक्षात आणण्याचं काम शिवरायांनी जेवढं केलं ते जे अपुरं राहिलं ते काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. आणि म्हणून तो बुद्धाकडे जातो, तो बाबासाहेबांना आपल्या जवळ घेतो की बाबासाहेब तुम्ही आले, तुम्ही होते म्हणून हे हे किमान हे जमलं चाललं, जवळजवळ बऱ्यापैकी झालं. आणि म्हणून अशा या सगळ्या विचारधारेला सोबत घेऊन चालणार. आणि त्याचा काय उद्देश आहे तर मला ह्या गावाचा एकोपा निर्माण करायचा आहे, मला ह्या राष्ट्राची एकात्मता निर्माण करायची आहे, आणि मग त्याच्यासाठी काय काय ते करायचं. आणि म्हणून याची सगळी जी कविता आहे ही कविता अगदी बापाच्या कष्टापासून सांभाळलेलं जे गाव आहे त्याच्याबद्दलची नितांत श्रद्धा असलेली, नितांत श्रद्धा आहे. म्हणजे श्रद्धा अंतश्रद्धेचा फरक कवीला कळतो. आणि म्हणून ते अक्षय तृतीयाला का काय आपले काय घालतो आपण, श्राद्ध घालतो. हां, ते श्राद्ध घालतानाही त्याला पहिल्यांदा प्रश्नच पडतो की हे बाप असं घालतो श्राद्ध आणि मग श्रद्धा आहे की अंधश्रद्धा आहे. मग त्याच्यात थोडंसं लक्षात येतं नाही, हे बापाचे कष्ट जेव्हा बाप गेल्यानंतर त्याला त्याचे कष्ट कळू लागतात की बापाचे कष्टाचे आहे आणि त्याचा ऋणानुबंध, त्याचे उपकार, त्याचं स्मृती करणं म्हणजे त्याचे उपकार फेडणं आहे, मान्य आहे असं. आणि म्हणून माझा बाप अक्षय तृतीया किंवा ते हे घालतो, श्राद्ध घालतो. हे ही जी परंपरा आहे, परंपरा ही सगळी वाईटच परंपरा नाही. त्याच्यात आपण वाईट करतो, परंपरेला वाईट करतो, वाईट अर्थ देतो. आणि म्हणून त्यातल्या ह्या सगळ्या बापाच्या कष्टाची, शेतकऱ्याच्या कष्टाची आणि ज्यांनी ज्यांनी हे उभं केलं त्याचे आभार मानण्याचं हे काम हा कवी कवी करतो. ही ही परंपरा ही, ही आमची परंपरा आहे. ऋणानुबंधात राहणं, त्यांचे उपकार मानणं, त्यांचे स्मरण करणं ही आमची परंपरा आहे. आणि म्हणून त्याचा वडिलांच्या याच्यातलं ते गाव त्यांनी कसं केलं तर अन्न दिसतंय मला खारी नदीच्या तीरावर वसलेलं, बापानं जीवापाड जपलेलं, घामासोबत रक्त आटून फुललेलं ते हिरवं रान. म्हणजे बापाच्या कष्टानं हे सगळं जतन केलेलं आहे, त्याचे उपकार विसरून आपल्याला चालणार नाही. आणि म्हणून आता हे नुसतं ते उपकाराची नाही भाषा, तर हे उद्ध्वस्तही झालेलं आहे. अनेक प्रश्न म्हणजे धरणं आली, आधुनिक याने नव्या नव्या पद्धतीनं काही सुखसोयी झाल्या, पण धरणात गावही गेली ना, शेतीही गेली. चांगलं बाकीचं सगळं शिवार पिकू लागलं, पण ज्याची शेती गेली, ज्याचं घर गेलं, तो तर उद्ध्वस्तही झाला ना. हा हाही ह्या विचारात तर याच्याबद्दलचंही चिंतन की अशी उद्ध्वस्तताही प्रत्येकाच्या वाट्याला येऊ नये, अशा अशा प्रकारच्या अनेक गोष्टी कवी आपल्या कवितेतून समाज प्रबोधनाचं काम करतो एक प्रकारे, आणि अतिशय ताकदीनं तो असा उभा राहतो की हे हे सावरायचंच आहे मला, मला काही झालं तर सावरायचं आहे, मी हरून चालणारच नाही आणि मी हरणारच नाही, अशा अशा प्रकारची त्याची शर्त असते. आणि म्हणून ह्या मातीशी मान राखत यांनी जी कविता उभं केली ती कविता मला असं वाटतं ही गाव आणि राष्ट्राच्या संस्काराची कविता आहे, ही माणसांना जोडणारी कविता आहे, माणसं एकोप्यानं नांदावीत अशा प्रकारची कविता आहे.
मित्रांनो, फोटो घेणं जरा पूर्ण स्टेजवर असं पूर्ण मान्यवर वगैरे समोरून स्टेज मला साधारण पाहिजे.
आणि अनेक प्रश्न निर्माण झालेले आहे, त्या प्रश्नांचं उकल करण्यासाठीचं चिंतन झालं पाहिजे. मग दुष्काळ असेल, अनेक हे असतील, शेतकऱ्याचा भाव असतील, भावाचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांच्या पिकाचा प्रश्न असेल, हे हे सगळं सगळं जे आहे हे सगळं जे आहे याच्यावरचा उपाययोजना करण्यासाठीचं चिंतन करणारी माणसं, म्हणून ती माणसं तो पाठीशी उभं करू इच्छितो. आणि असे ताकदीची विचाराची माणसं या समाजामध्ये निर्माण व्हावी आणि हा समाज, ही ही संस्कृती, हा तालुका, हे गाव, हे राष्ट्र समृद्ध व्हावं याच्यासाठी याची कविता बोलते आहे असं मला वाटतंय. धन्यवाद.